One H P, one H P मारा विश्वासराव. डीपी कशाला जाळल्या घेतल्या कोणा ठाव. राव, एक एच पी बंद राहील काय? डीपी घेऊन लागलाय तोंड वर करून पळायला. मिरची राव सगळी मारलेली, किती मारलेली माहिती आहे?
हो बरोबर आहे, पण करू काय, तेवढा मला चान्स भेटला नाही बंदूक बदलायला.
तीन मिरची.
Impressive.
अहो, बाहेर बाहेर पेटी होती की बा- दोन पेट्या लुटले त्या बाहेर आणि तुम्हाला चान्स भेटला नाही म्हणते, अवघड आहे का नाही?
अहो मग आज तुम्ही गेला लगे फायरिंग केलं, आम्ही खिडकीत आलो, मी आणि ती दुसरा गडी.
मुझे कंज्यूमेबल्स चाहिए।
मी आत गेलो नव्हतो, तिकडे गेलता.
आत कोण गेलं तर आडवं झालो की जाऊन.
तेवढा तर राव,
मग लगे आलो मी, पेटी ओपन केली, एम फोर होती त्यात घेणार होतो तोपर्यंत तुम्ही आत ही झाला, मग आतच आलो मी डायरेक्ट.
तेवढा किती वेळ लागतो? मी <laughs> डीपीन तुम्हाला बंदा ती गोळ्या कुठं हाणल्या तुम्ही? अख्खी डीपी हाणली त्या बंद्याला तर गोळ्या.
अहो सोळा गोळ्या होत्या, बा- बा- अर्ध्या गोळ्या आत आणल्या होत्या आणि सोळा गोळ्या शिल्लक होत्या. हो सोळा गोळ्या संपल्या, रेलोडला लागली.
Impressive.
नियम झाला नाही तुमचा राव, मी लय डॅमेज केलता बंदा.
बंदा डॅमेज होता हो, उड्या मारायला लागला इकडे तिकडे, माझा एवढा नियम आहे.
त्यानं बॉम्ब टाकला हो, नाही मी बाहेर येत नव्हतो, त्या ह्यानं बॉम्ब टाकला म्हणून मी बाहेर आलो.
Impressive.
नाही त्याला पद्धतशीर टायमिंग घेऊन मारत होतो मी, पद्धतशीर येडा घालून. बॉम्बमुळे लफडा झाला. तुला रिलोड लावस तर त्यानं दु- दुसऱ्यांदा नॉक केला. दोनदा रिवाय देऊन बंद लगेच रश.